श्रमजीवी संघटनेचा वसई तहसीलदार कार्यालयावर मोर्चा. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी श्रमजीवी संघटना वसई यांनी वसई तहसीलदार कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन केले होते. भर पावसात कसलीच तमा न बाळगता डोक्यावर काळी रिबीन बांधून सविनय कायदेभंग, संघटना स्वातंत्र्याचा अधिकार काढून घेणारा महाराष्ट्र सरकारचा जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस ह्या कायद्याविरुद्ध मोर्चात सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सामील झाले होते. सदर मोर्चात महिलांचा जास्त प्रमाणात सहभाग दिसत होता. ह्या मोर्चात सामील झालेले सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी, ह्यामधील काही पदाधिकारी काय सांगत आहेत ते आपण आता ऐकूया.
हा मोर्चा कशासाठी आहे मॅडम?
जनसुरक्षा कायदा विधायक जो आहे तो आमच्या लोकांसाठी खूप धोकादायक आहे आणि हा कायदा आपल्या लागू झाला नाही पाहिजे. आपल्या देशामध्ये रा- याच्यात म्हणजे लागू नाही झाला पाहिजे हा कायदा, हेच आमची मागणी. आणि ह्या कायद्यामुळे ना मोर्चा काढू शकत, ना कुठली संघटना भा भांडू शकत, ना मीटिंग होऊ शकत. या या कायद्याची तरतूद आहे आणि हेच आपल्याला नको आहे. आपल्याला संविधानाने अधिकार दिले मोर्चा करण्याचा, मीटिंग घ्यायचा, सगळा काही कार्यक्रम करण्याचा अधिकार दिलेत आपल्याला. आणि या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की आपल्याला ह्यो कायदा जर लागू झाला तर आपल्याला काहीच करू शकत नाही.
तुमची मागणी काय आता? मागणी काय तुमची?
हा कायदा रद्द व्हावा. जनसुरक्षा जो कायदा आहे विधायक, तो कायदा आपला रद्द व्हावा हीच आमची मागणी आहे.
हा.
या कायद्यामध्ये हेच आहे की आपण पाच लोक जमू नाही शकत, कुठल्या मागण्या जरी असल्या त्या मागू नाही शकत सरकारकडून. आपण आपण कोणाला सांगायला गेलं, तहसीलदारला सांगायला गेलं की आमचं हे काम होत नाही आणि त्यांनी सांगितलं की हे लोक आमच्या कामामध्ये, सरकारी कामामध्ये अडथळा आणतात, मग आपल्या लोकांना अट- अटक होऊ शकते, कारवाई होऊ शकते. या कायद्यामध्ये असं तरतूद आहे.
हा कशाबद्दल मोर्चा आहे?
सरकारने एक आता नवीन एक अ, कायदा काढायला लावलेला आहे नागरिक सुरक्षा म्हणून दोन हजार चोवीसचा. आणि त्या नागरिक सुरक्षामध्ये असं त्यांनी सांगितलं की आम्हाला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे, जो अनुच्छेद एकोणीसमध्ये आम्हाला संघटना करण्याचा अधिकार आहे, आम्हाला लढण्याचा अधिकार आहे, मोर्चे काढण्याचा अधिकार आहे. संघट जर एखाद्या शासकीय अधिकाऱ्याने, कार्यालयाच्या शासकीय शासनाने जर एखादं काम केलं नाही, त्यांची त्यांची कृती केलेली नाही, कर्तव्य पार पाडलं नाही, तर आम्हाला मोर्चे काढण्याचा अधिकार आहे. पण आताचा जो काही अधि जो काही कायदा निघतोय तो आम्हाला मोर्चे काढण्यापासून रोखलं जात आहे. संघटना करण्याचा जो आमचा अधिकार दिलेला आहे संविधानाने तो आम्हाला रोख रोखला जातोय. आणि अशा पद्धतीनं आम्ही अधिकाऱ्यांना जाबही विचारू शकत नाही. जर आम्ही जाब विचारला की आमचं असं तुमचं कर्तव्य का पूर्ण केलं नाही, तर लगच्या लगेच अटक, अशा पद्धतीचा हा कायदा आहे. म्हणजे एकूणच सर्वसामान्य माणसांनी या देशाचा मालक असून पण मालकाचा हक्क या ठिकाणी हिरावून घेतला जात आहे. अशा पद्धतीचा जो नवीन कायदा येतो तो आम्ही रद्द करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आलोय आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन या ठिकाणी देणार आहोत.
ओके.
स्वतंत्र संघटना जिंदाबाद, जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी नाही माणूस आहे, माणुसकीची भीक नको. लढेंगे लढेंगे, कमाने वाला आएगा, लूटने वाला जाएगा, नया जमाना आएगा, नया जमाना आएगा. हात करा, हात करा. महाराष्ट्र सुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीसचा निषेध असो. महाराष्ट्र सुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीसचा निषेध असो.